Hello friends, welcome back to my channel. तर मुलांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत स्मॉल लेटर, स्मॉल लेटर हे वहीमध्ये कसे लिहावयाचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Capital Letters. Capital Letters हे वहीमध्ये अगदी गोंधळ न करता कसे लिहावयाचे. तर चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, ही आहे प्लेन नोटबुक. ओके, पूर्ण प्लेन आहे. तर याच्यामध्ये आता आपण काय करणार आहोत तर Capital Letters हे लिहिणार आहोत. तर पहा, बऱ्याचदा मुलांना रेषा पाहून फार गोंधळ होतो, त्यांना कुठल्या रेषेमध्ये कुठलं लेटर्स लिहायचे तेच कळत नाही. तर पहा, इथं काय आहे, फर्स्ट ही लाईन रेड कलरची आहे, नंतर दोन ब्ल्यू लाईन्स आहेत आणि लास्ट रेड लाईन आहे. पहा, इथं चार लाईनचा काय दिलेला आहे, बंच दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त हे लेटर्स लिहायचे असतात. ओके, तर बऱ्याचदा मुलांना असा गोंधळ होतो की कुठल्या लाईनमध्ये कुठलं लेटर लिहायचंय ते त्यांना कळतच नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमचा हा गोंधळ हा उडणार नाही. तर चला आपण स्टार्ट करूया लेटर लिहायला. चला तर मग पहा, पहिलं लेटर्स काय आहे अल्फाबेटमध्ये? अल्फाबेटमध्ये पहिलं लेटर्स आहे ए. तर ए कसं काढायचं पहा, कॅपिटल लेटर ए. पहा ए. ओके, तुम्ही पण अगदी व्यवस्थितपणे लक्ष द्या, व्यवस्थितपणे लेटर्स हे काढा. ए झाल्यानंतर दुसरा लेटर कुठला येतो पहा, बी. पहा बी कसा काढायचा, बी. ओके, पहा तिसरा लेटर आहे सी. सी कसा काढायचा, सी. ओके, नंतर डी, हा झाला डी. ओके, नंतर कुठला आहे E letter, E. Okay, E झाल्यानंतर कुठलं लेटर आहे बरं, एफ. ओके, एफ. नंतर जी. पहा व्यवस्थितपणे लेटर्स हे पहा, जेणेकरून तुमचा कसलाही गोंधळ उडणार नाहीये. हे आहे जी. ओके, जी एच. अगदी सुटसुटीत लेटर्स काढायचे आहेत पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल आणि तुमचा गोंधळही उडणार नाही. I, I, J, K. पहा K, L, M, M, N. Okay, O. पहा O, P, Q, R, S, T, okay, U, V, W, X, Y, Z. Okay, तर पहा मुलांना, आपण ए ते झेड पर्यंत अगदी सुटसुटीत लेटर्स लिहिलेले आहे. अगदी सुटसुटीत लेटर्स लिहिल्यामुळे काय होतं, तुमचा गोंधळ होत नाही आणि तुम्हाला लक्षात येतं की आपलं कुठलं लेटर्स हे चुकलेलं आहे किंवा आपण किंवा आपण कुठलं लेटर्स लिहिण्यास विसरलो आहोत. तर पहा, असे अगदी सुटसुटीत लेटर्स लिहिल्यामुळे तुमचा गोंधळही होत नाही आणि तुमचे लेटर्स हे लिहिताना चुकतही नाहीत. तर मुलांनो, काय करायचं आहे, लेटर्स हे लिहिताना त्याचं प्रोनाऊन्सिएशन करायचं आहे, जेणेकरून ते तुमच्या अगदी लक्षात राहतात आणि तुमच्याकडून ते विसरले जात नाही. तर सारखं प्रोनाऊन्सिएशन केल्यामुळे तुमचे हे लेटर्स पाठ होऊन जातात आणि अगदी सहज तुम्ही ABCD म्हणू शकता. तर पहा, आता आपण पाहिलेलं आहे की Capital Letters हे ए ते झेड पर्यंत कसे लिहायचे. तर आता याच्यावरती आपण तुमच्या प्रॅक्टिससाठी एक वर्कशीट पाहूया. मग चला, तर पहा इथं काय दिलेलं आहे, write the given upper case letter. Okay, upper case letter. आणि आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये काय पाहिलेलं आहे, लोअर केस लेटर. ओके, तर चला मग आता आपण ही वर्कशीट व्यवस्थितपणे सॉल्व्ह करूया. पहा, ए ते झेड पर्यंतचे लेटर्स आपल्याला अगदी व्यवस्थित हे राईट करायचे आहेत. तर पहा, पहिलं लेटर काय आहे पहा, ए. आत्ताच आपण लेटर शिकलेलो आहोत आणि इथं पण तुम्हाला दिलेले आहेत, त्यामुळे चुकण्याचं काही टेन्शन नाहीये. पहा, ए व्यवस्थितपणे वर्कशीट आपण ही सॉल्व्ह करणार आहोत. A, B, okay, B, C, D, D E, F, F, G, H, H, I, पहा I, J, K, L, M, M, N. Okay, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y and last Z. पहा, आपण अगदी सहज आणि किती फा मी फास्ट तुम्हाला शिकवलेलं आहे ABCD. तर पहा, आपण अगदी सहज अल्फाबेट्स हे ए ते झेड पर्यंत लिहिलेले आहेत. तर तुम्ही ही अशीच वर्कशीट सॉल्व्ह करा, जेणेकरून तुम्हालाही काही प्रॉब्लेम येणार नाही अल्फाबेट्स लिहिण्यासाठी. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला ABCD हे अल्फाबेट्स व्यवस्थितपणे येण्यासाठी तुम्ही जास्त पाटी पेन्सिलचा उपयोग करायचा आहे. पहा, पाटी पेन्सिलमुळे काय होतं की तुम्हाला लेटर्स चुकले तरी काय करता येतात, पुसून काढता येतात, खोडता येतात. जर वहीचा जर यूज केला तुम्ही नोटबुकचा तर त्याच्यामध्ये काय होतं, इरेझरने खोडायचं, नंतर लिहायचं, खोडायचं, लिहायचं, कंटाळा येतो मुलांना बऱ्याचदा. त्यासाठी काय करा, जेणेकरून पाटी पेन्सिलचा यूज करा. जर तुमच्याकडे ब्लॅकबोर्ड असेल तर ब्लॅकबोर्डवरती प्रॅक्टिस करा, तर तुम्हाला अगदी सहजपणे अल्फाबेट्स हे नोटबुकमध्ये आपल्या लिहिता येतील आणि तुम्हाला वर्कशीटही अगदी सहज सॉल्व्ह करता येईल. तर त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर असेच भरपूर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच एज्युकेशनल नॉलेजेबल व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.